ठीक है आहे मॅग है क्या का कॉलर क्या है नहीं। नहीं। शासकीय नियमाप्रमाणे मजूर संस्थांना तेहतीस टक्के सुशिक्षित अभियंता यांना तेहतीस टक्के आणि उर्वरित चौतीस टक्के ओपनमध्ये कामे दिलेली पाहिजे अशी शासनाची अट असताना मजूर संस्थांना कामे कमी दिल्या जातात ही कामे पूर्ववत मजूर संस्थांना जे शासकीय नियम आहेत त्याप्रमाणे देण्यात यावी आणि अमरावती जिल्ह्यात मजूर सहकारी संस्था ह्या कमी असल्यामुळे आणि शासकीय कामं जास्त असल्यामुळे शासकीय नियमानुसार जो शासनाचा नियम आहे की एक कोटीपर्यंत कामं एका संस्थेला एका आर्थिक वर्षात देण्यात यावी ती मर्यादा वाढवून देण्यात यावी याकरता आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता यांना भेटण्याकरता निवेदन देत आहे मजूर आमचे कामगार संस्थांना शासन निर्णयाप्रमाणे कामे देण्याकरिता शासनाकडून सर्व निर्णय झाले असतानाही विविध विभागाकडून संस्थांना मजूर संस्थांना तैतीस टक्के कामे मिळत नाही तसेच जिल्हा मजूर संघाची वर्गणी वसूल होणे तथा जिल्हा मजूर संघाचा उद्धार होणे याकरिता मजूर सदर संस्थ विभागाकडून संस्थांना ना हरकत जिल्हा मजूर संघाचा ना हरकत अनिवार्य करण्याकरिता विविध विभागांना आम्ही सूचित करीत आहोत आपल्या आज जवळपास निवडणुका आलेल्याच आहे आणि आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे त्या अनुषंगाने काम जास्त आहे आणि मजूर संस्था कमी आहे म्हणून मजूर संस्थांना मर्यादा मर्यादापेक्षा जास्त कामे मिळण्याकरिता आम्ही अधीक्षकाभिंता यांच्याकडे निवेदन देत हो, आहोत आणि मजूर संस्थांना जास्तीत जास्त काम मिळावे याचा आमचा पूर्ण प्रयत्नशील आहोत